आणि लग्नाच्या गाठी वर स्वर्गात जुळतात. या असल्या गाठी ज्या वर्षभर पण टिकत नाहीत.
सतीश राजवाडे दिग्दर्शित प्रेमाची गोष्ट या सिनेमाच्या अभूतपूर्व यशानंतर Premachi Goshta 2 हा सिनेमा ऐन दिवाळीत दाखल झाला आहे. त्यामुळे दिवाळीची मजा दुप्पट करणारा हा सिनेमा कसा आहे आणि तो का पाहावा याची 5 महत्त्वाची कारणं आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. कलाकारांचा सिनेमा. रुचा वैद्य, रिधिमा पंडित आणि ललित प्रभाकर असं आगळंवेगळं कॉम्बिनेशन असलेला Premachi Goshta 2 हा सिनेमा नुकताच आपल्या भेटीला आला आहे. प्रेमाचा सिनेमा आणि ललित प्रभाकर हे समीकरण इथेही चांगलंच जुळून आलंय. या प्रेमाची गोष्ट काहीशी आजची आणि थोडीशी कल्पनेच्या आधारावर असल्याने ललित अगदीच हटके भूमिकेत दिसला आहे. तर रुचाने मैत्रीण, प्रेयसी, बायको या तीनही भूमिका चपखल साकारल्या आहेत. रिधिमा पंडितचं मराठीतील हे पहिलं काम असूनही ते वठवण्यात तिला यश आलं आहे. प्रेमासोबतच या सिनेमात ह्युमरचा तडका आहे आणि हा तडका स्वप्नील जोशी आणि भाऊ कदम यांनी दमदारपणे दिला आहे. याशिवाय सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयानं ही Premachi Goshta 2 उत्तम फुलवली आहे. सिनेमाची गोष्ट. या सिनेमाला कल्पना विस्ताराची जोड दिली आहे. हिंदी आणि दाक्षिणात्य भाषेत जरी हा प्रयोग झाला असला तरी मराठी प्रेमाच्या कथेत असा कल्पना विस्तार पहिल्यांदाच झाला आहे. त्यामुळे सिनेमा पाहताना मजा येते. आपल्या मनासारखं काही घडलं नाही की आपण कायम देवाला दोष देतो, पण देवाने जर आपल्याला आपल्या मनासारखं करण्याची संधी दिली, तेही प्रेमाच्या बाबतीत, तर काय काय गंमत घडेल हेच या सिनेमात पाहायला मिळतं. आपल्या मनासारखं वागून खरंच प्रेम मिळतं का? प्रेम, लग्न, घटस्फोट आणि अचानक समोर आलेला भूतकाळ यांच्यात नेमकं खऱ्या प्रेमाचं काय होतं हे जाणून घेण्यासाठी मात्र तुम्हाला सिनेमा पाहावाच लागेल. दिग्दर्शकाचं यश. प्रेमाची गोष्ट या सिनेमाला घवघवीत यश मिळाल्यानंतर दुसरा भाग येत असल्यानं दिग्दर्शक सतीश राजवाडे यांची जबाबदारी निश्चितच वाढली होती आणि त्याच जबाबदारीनं त्यांनी हा सिनेमा साकारला आहे. प्रेमाची गोष्ट आणि Premachi Goshta 2 यामध्ये एकच गोष्ट सारखी आहे, ते म्हणजे प्रेम. त्यामुळे प्रेमावर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाला आवडेल असा सिनेमा राजवाडेंनी केला आहे. प्रेमासोबतच हलकी फुलकी कॉमेडी, ट्रॅजेडी आणि भन्नाट ट्विस्ट दिग्दर्शकानं कथेत पेरले आहेत. त्यामुळे सिनेमाचे 2 तास आपण कथेत हरवून जातो. सिनेमाचं संगीत. ओल्या सांजेवेळी हे गाणं माहीत नसेल असं महाराष्ट्रात तरी कुणी नाही. हे गाणं होतं प्रेमाची गोष्ट या सिनेमातलं. याच गाण्याचं नवं स्वरूप सध्या व्हायरल झालं आहे. अविनाश विश्वजीत या जोडीनं हे गाणं संगीतबद्ध केलं होतं. Premachi Goshta 2 मध्ये देखील याच जोडीनं संगीत दिलं आहे. ओल्या सांजेवेळी, येना पुन्हा यासह सर्वच गाणी बहारदार झाली आहेत. अविनाश विश्वजीत ही संगीतकारांची जोडी प्रेक्षकांचं मन जिंकण्यात चांगलेच यशस्वी झाले आहेत. प्रेक्षकांना सरप्राईज. या सिनेमात प्रेक्षकांना अनेक सरप्राईज मिळतात. भाऊ कदम आणि स्वप्नीलच्या भूमिका देखील आपल्याला सरप्राईज करून जातात. सिनेमाला दिलेली VFX treatment देखील अचूक साधली गेली आहे. सिनेमा जसजसा पुढे जातो तसतशी गंमत वाढत जाते. एवढंच नाही तर सिनेमात गौतमी पाटीलचा डान्स देखील आहे. ज्या गौतमीची महाराष्ट्रभर क्रेज आहे अशा गौतमीनं दिसला ग बाई दिसला या गाण्याच्या नव्या व्हर्जनवर ठेका धरला आहे. त्यामुळे हा सिनेमा फुल टू पैसे वसूल मनोरंजन करणार आहे. लोकमत फिल्मीकडून या सिनेमाला 4 स्टार्स आणि खूप साऱ्या शुभेच्छा.
केस नंबर 34838.
आणि लग्नाच्या गाठी वर स्वर्गात जुळतात. या असल्या गाठी ज्या वर्षभर पण टिकत नाहीत.
तुला तुझ्या बायकोपासून डिवोर्स का हवाय?
नव्हतं पटत माझं माझ्या बायकोशी.
तसं तर माझं आणि आबरावचं कधी कधी पटत नाही, म्हणून मी घेतला का डिवोर्स. <laughs> दाखला दिला.